चांदवड नगर परिषद निवडणुकीत प्रभाग क्रमांक दोन मधून उमेदवारांकडून विकासासाठी नारळाची बाग व रोड रोलरला मतदान करण्याचे आवाहन. राजू बागवान व मंगल मोरे यांच्या प्रमुख समस्यांवर लक्ष. चोवीस तास पाणी, प्रभागात स्वच्छता, घरकुल योजना तसेच लाईट व सीसीटीव्ही सुरक्षेचा मुद्दा केंद्रस्थानी. चांदवड नगर परिषदेच्या निवडणुकीत प्रभाग क्रमांक दोन मधून यंदाच्या निवडणुकीत प्रस्थापित पक्षांना आव्हान देण्यासाठी दोन प्रमुख अपक्ष उमेदवारांनी कंबर कसली असून नागरिकांच्या मूलभूत समस्यांना हात घालत थेट विकासाचे आश्वासन दिले आहे. प्रभाग क्रमांक दोन मधून अपक्ष म्हणून राजू काळू बागवान हे नारळाची बाग या निशाणीवर, तर मंगल मनोहर मोरे या रोड रोलर या निशाणीवर निवडणूक लढवत आहेत. दोन्ही उमेदवारांनी पक्ष नव्हे, व्यक्ती आणि विकास या एकाच मुद्द्यावर भर देत जोरदार प्रचार केला आहे. या दोन्ही अपक्ष उमेदवारांनी प्रभागातील नागरिकांच्या दैनंदिन समस्यांवर लक्ष केंद्रित केले आहे. त्यांच्या प्रचारात खालील चार प्रमुख आश्वासने केंद्रस्थानी राहिली. चोवीस तास पाणी आणि वीज, प्रभागातील प्रत्येक घराला चोवीस तास शुद्ध पिण्याच्या पाण्याचा पुरवठा करणे आणि रस्त्यावर लाईटची व्यवस्था तत्काळ सुधारणे हे त्यांचे महत्वाचे आश्वासन आहे. त्याचप्रमाणे सीसीटीव्हीद्वारे सुरक्षा, नागरिकांच्या सुरक्षेला सर्वोच्च प्राधान्य देत प्रभागातील मुख्य चौक व संवेदनशील ठिकाणी सीसीटीव्ही कॅमेरे बसवून एक मजबूत सुरक्षा व्यवस्था निर्माण करण्याचा संकल्प त्यांनी व्यक्त केला आहे. आपला दवाखाना, नागरिकांना सहज आणि त्वरित आरोग्य सेवा मिळावी यासाठी प्रभागात लवकरात लवकर आपला दवाखाना आरोग्य केंद्र सुरू करण्याची योजना त्यांनी मतदारांसमोर ठेवली आहे. आता पक्षाला नाही तर आपल्या प्रभागाच्या उज्ज्वल भवितव्यासाठी मतदान करा, असे म्हणत त्यांनी मतदारांना नारळाची बाग व रोड रोलर या निशाण्यांना प्रचंड बहुमतांनी विजयी करण्याचे आवाहन केले आहे. चांदवड नगर परिषदेची निवडणूक मोठ्या उत्साहात सुरू झाली असून आता आपण आलेलो आहोत प्रभाग क्रमांक दोन मध्ये. प्रभाग क्रमांक दोन मध्ये बागवान राजू काळू व मोरे मंगल मनोहर हे दोन उमेदवार नगरसेवक पदासाठी उभे आहेत. आपल्या बरोबर आज सध्या आहेत राजू काळू बागवान. आपण त्यांच्याशी आता संवाद साधू. तुम्ही उमेदवारी करत आहात, तर तुम्ही तुमचं विजन काय?
हो, नमस्कार, मी राजू काळू बागवान. माझा विजन असं आहे का चोवीस तास पाणी देण्याचा पूर्ण प्रयत्न करल आणि लाईट चोवीस तास देण्याचा पूर्ण प्रयत्न करल, नागरिकांना आरोग्य व घरकुल आणण्याचा पूर्ण प्रयत्न करल आणि आपला दवाखाना म्हणून हे पूर्ण प्रयत्न करल.
आपण प्रभागात मत प्रचारासाठी फिरत असताना आपल्याला नागरिकांच्या काय काय समस्या जाणवल्या?
मी प्रभाग क्रमांक दोन मध्ये फिरलो तर नागरिकांची समस्या असे जाणवले मला की त्यांचं घरकुलची खूप अडचणी आहे, ती मी शंभर टक्के सोडवण्याचा पूर्णपणे प्रयत्न करेल. वार्ड क्रमांक दोन याच्यामध्ये चोवीस तास लाईट येण्याची सुविधा पूर्णपणे करेल आणि सी सी टी व्ही हे कॅमेरे शंभर टक्के पूर्ण प्रयत्न करेल.
नागरिकांच्या आरोग्यासाठी आपल्या काय योजना आहेत?
नागरिकांसाठी आपला दवाखाना पूर्णपणे आणण्याचा प्रयत्न करेल. मी राजू काळू बागवान प्रभाग क्रमांक दोन मध्ये पूर्णपणे लाईटची सोय करून देईल. अजून कॅमेरे, सी सी टी व्ही वगैरे जे बी समस्या असेल ते पूर्णपणे करेल. मी प्रभाग क्रमांक दोन अपक्ष म्हणून उमेदवारी करत आहे. माझी निशाणी नारळाची बाग आणि माझ्यासोबत जे निशाणी आहे मंगल मोरे ते रोड रोलर निशाणी यांना प्रचंड मतांनी विजय करावा ही अशी विनंती आहे माझी.
आपण प्रभाग क्रमांक दोन मधील मतदार आहात. अ, या ठिकाणी अ, आपण मतदार म्हणून का- काय सांगा?
राजू बागवान हे एक युवा नेतृत्व आहे व त्यांना पहिल्यापासून अ, समाजसेवेची आवड आहे व प्रभागासाठी ते नक्कीच काहीतरी करतील याची मला शाश्वती आहे व मी अ, मतदारांना एवढे आव्हान करतो का त्यांना जास्तीत जास्त मतांनी निवडून आणावे.
अं, वार्ड क्रमांक दोन मध्ये राजू काळू बागवान व मंगला मनोहर मोरे हे उमेदवारी करत असून तरी मी सर्व मतदारांना विनंती करतो की यांना भरघोस मतांनी विजय करावे, ही विनंती आपल्याला.
प्रभाग क्रमांक दोन मधून राजू काळू बागवान हे उमेदवार म्हणून उमेदवारी करत आहेत. एक युवक म्हणून आपण काय सांगा?
प्रभाग क्रमांक दोन ब मध्ये श्री राजू काळू बागवान हे येत्या निवडणुकीत अ, उमेदवारी करीत आहे. त्यांची निशाणी नारळाची बाग आहे. अ, प्रभागाच्या अ, जी काही समस्या असतील, अ, रस्त्याचे प्रश्न असतील, अ, पाण्याचे प्रश्न असतील, सामाजिकदृष्ट्या म्हणा जे काही समस्या असतील, हा जो प्रभाग आहे हा खूप साऱ्या समाजाला अ, मिळून हा प्रभाग तयार झाला आहे. प्रत्येक समाजा समाजाच्या प्रत्येक वेगवेगळ्या गरजा आहेत, समस्या आहेत. या सगळ्या समस्या समस्याचं निवारण करण्यासाठी एक योग्य उमेदवार म्हणून आम्ही श्री राजू काळू बागवान यांच्याकडे बघतो आणि येत्या निवडणुकीत मी एक मतदार म्हणून प्रभागाच्या सर्व मतदार बंधू भगिनींना एक कळकळीची मनापासून विनंती करतो की येत्या निवडणुकीत अ, नारळाची बाग या समोरील बटन दाबून, तसेच आमच्यासोबत श्री मंगल मनोहर मोरे यांची निशाणी आहे रोड रोलर. या दोघांनाही भरघोस मतांची मतां अ, भरघोस मतदान करून तुम्ही आशीर्वाद द्यावेत. ही दोन्ही पण ही दोन्ही पण उमेदवार तुमच्या अ, येत्या पाच वर्षाच्या काळात तुमच्या सुखादुःखात न- नक्कीच सामील राहतील याची मी एक मतदार म्हणून ग्वाही देतो आणि सर्वांना आवाहन करतो की यांना भरघोस मतांनी, प्रचंड मतांनी विजयी करावे.